Halad rusali kunku hasal मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जे बाळजाबाई आहे ती कृष्णाला नैवेद्य बनवायला सांगते. तर दुष्यंत हा तिला चिडवतो आणि म्हणतो की छान झाला पाहिजे बरं का, असं म्हणून. इतक्यातच तिची बहीणसुद्धा आवरायला वर निघून जाते, कारण बाळजाबाई हे तिला म्हणतात की तुझं पण आवरणं बाकी आहे ना, जा मग पटकिनी तू पण आवरून घे, असं म्हणून तिची बहीण पण तिथून निघून जाते. इथे बाळजाबाई ही विचारत असते की आता ही काय करते म्हणून. तर इकडे दुष्यंत हा स्वतःच्याच मनात विचार करत असतो की आता हिला काय येतच नाही तर ही नेमकं बनवणार तरी काय म्हणून, असं म्हणून तिच्या डोक्यात तो म्हणत असतो. इथे जी मैनावती आहे ती तर दुष्यंतला चिडवत असते. दुसरीकडे जो कृष्णाचा मित्र असतो तो तिला शोधत पूर्ण गावापर्यंत फिरत असतो. तो मंदिरापर्यंत आलेला असतो, पण कृष्णाला फोन पण करतो. तर कृष्णा जी आहे ती त्याचा फोन पण उचलत नाही. लगेचच तो तिला ठीक आहे असं म्हणतो आणि समोरच्या माणसाला ज्याच्याकडून त्यांनी फोन घेतला होता त्याला त्याचा फोन परत देतो, कारण त्या माणसाला आता घरी जायची घाई झालेली असते. म्हणूनच तो सविस्तरपणे त्याच्या मित्राला फोनसुद्धा लावून देत नाही. इतक्यातच त्याचा मित्र जो आहे मंदिराच्या बाहेरच उभा असतो. तर मंदिराच्या आतमधून चोरी झाली म्हणून असं खूप जोरजोरात आवाज येत असतात. तर ते दोघं जसे आतमध्ये जातात तसे ते पाहतात की देवीच्या अंगावरचे जे दागिने होते ते चोरी झालेले आहेत म्हणून. त्यासोबतच सगळेजण इथे खूप चिंतित असतात की हे असं काय अचानक झालं, बाळजाबाईला कळवायला हवं. तर दुसरीकडे जी कृष्णा आहे ती किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती तिला असं वाटतं की मला तर काहीच येत नाही, तर मी काय बनवणार आहे. त्यासोबतच कृष्णा आता टेन्शनमध्ये असते की नेमकं मी काय करू आणि काय नाही, पण मला काहीतरी करायलाच लागल, नैवेद्याचं आहे, जर ते नाही झालं तर बाळजाबाई या चिडतील माझ्यावरती, असं म्हणून ते आतमधल्या कपाटामध्ये वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहे तो शोधायला लागते. असं ती शोधते आणि शोधत शोधत ती एक एक वस्तू पाहत असते की नेमकी एक एक डब्यामध्ये काय काय आहे म्हणून. ते शोधत शोधत तिला असं वाटतं की ह्याच्यामध्ये हे असेल तर त्याच्यामध्ये ते असेल. अचानकच पापडाचा जो डब्बा असतो तो तिच्याकडून खाली पडतो आणि त्यासोबतच ती हळूहळू भरत असते. तर तिला असं वाटतं की मला तर काहीच येत नाही, मी काय बनवू म्हणून. तिला खूपच जास्त टेन्शन येतं. तिला कळतच नाही की कुठल्या ह्याच्यात काय टाकायचं आणि कुठल्या ह्याच्यात काय टाकून काय बनवायचं. तर दुसरीकडे मंदिरामध्ये बाळजाबाई ह्या आलेल्या असतात. सगळे गावकरी ह्या बाळजाबाईसमोर त्यांची शिकायत ठेवतात की अचानकच मंदिराचे दागिने जे आहे, देवीचे जे दागिने आहे ते चोरीला गेले. काय करायचं ह्याच्यावरती आता तुम्हीच सांगा. तर बाळाजाबाई म्हणते की तुम्ही लोक अजिबातच काळजी करू नका. जो कोण तो नराधम आहे त्याला आपण नक्कीच शोधून काढू, त्याच्याकडून सगळ्या गोष्टीची आपण वसुली करून घेऊ. कारण की आपल्या मंदिराच्या देवीचे दागिने चोरीला गेले हे म्हणजे काही साधंसुधं काम नाही आहे, हे अजिबातच साधं काम नाही आहे. त्यासोबतच मैनावती ही तर बाळाजाबाईंना म्हणते की बाळाजाबाई हे असं अचानक कसं झालं काय? तर बाळाजाबाईंना माहिती, खरं तर त्यांना माहितीच असतं की हे सगळं कसं काय अचानक झालं, पण त्यासोबतच मैनावती पुन्हा पुन्हा विचारून तिला त्रास द्यायचा प्रयत्न करत असते. इतक्यातच इथे तिचा जो मित्र आहे त्याला आठवतं की सकाळी सकाळी एकदम पहाटे ह्या मंदिरात दुसरं कोणीही नसून कृष्णा गेलेली असते. त्याला आता असं वाटतं की कृष्णा तर कदाचित नसू शकते, त्याला काहीतरी विचित्रच वाटतं. आणि त्यासोबतच इकडे दुसरीकडे जे दुसरे गावकरी आहेत त्या बाळाजाबाईंना म्हणतात की नेमकं आता काय करायचं हे आता तुम्हीच आम्हाला सांगा, कारण आमच्याकडे आता दुसरा कुठला पर्याय नाही राहिला. कारण अचानकच मंदिरातल्या ज्या देवीचे दागिने चोरी होणं म्हणजे हे खूप मोठं पाप आहे. खरं तर ह्या मंदिराला कधीच आम्ही टाळा लावू देत नाही, कारण की हे मंदिर आहे आणि हे आपल्या गावाचं मंदिर आहे. गावाच्या प्रत्येक प्रत्येक माणसावरती माझा विश्वास आहे. त्यासोबतच तुम्ही लोकं अजिबातच काळजी घेऊ नका, कारण की जो कोण आहे त्याला आम्ही लवकरात लवकर शोधणार आहोत, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. तर असं म्हणून ती जी दुष्यंतचा बाबा आहे ते त्याला काहीतरी समजवतात आणि त्यासोबतच दुष्यंत पण त्यांच्या कानामध्ये काहीतरी सांगतो. त्या गोष्टी बाळाजाबाईंना पटतात. दुसरीकडे कृष्णा ही तर फक्त कढई चमचा हेच घेऊन उभी असते. तिला कळतच नाही की मी आता काय बनवू आणि बनवू आणि कसं बनवू आणि काय आणि काय करू. तिला तर साधा गॅस पण लावता येत नव्हता. खरं तर तिला ह्या सगळ्या गोष्टीची कधी सवयच नसते. ती फक्त फक्त बोलते की देवी आई वाचव मला, मला हे सगळं काहीच येत नाही, मला खरंच या सगळ्या गोष्टीची सवय नाही आधीपासूनच. तुला तर माहिती आहे ना की जे स्वयंपाक आणि माझा जो आहे तो 36 आकडा आहे, त्याच्यामध्ये माझं कधी काय जमलं आहे का, असं म्हणून ती त्याला सांगत असते. इतक्यातच जो दुष्यंत आहे तो किचनमध्ये पाणी पियाच्या बहाण्याने येतो. त्यासोबतच जी कृष्णा आहे ती त्याला आवाज देते. तर लगेचच तो म्हणतो की काय गं, काय झालं, आवाज दिला मला? तर असं म्हणून जी कृष्णा आहे ती त्याला म्हणते की हो, खरं तर मला काहीच येत नाही, तुम्हाला तर माहिती आहे ना, मला तुम्ही मदत करू शकता का? त्यासोबतच दुष्यंत म्हणतो की अगं पण तू तर गावची मुलगी आहेस ना, तू तर मला म्हणाली होतीस सकाळी सकाळी की गावच्या मुलींना सगळं काही जमतं म्हणून, आणि त्यासोबतच तुला हे पण जमायलाच हवं.
तर दुष्यंत हा तिची मस्करी करत असतो. त्यासोबतच तो तिला म्हणतो की मला येतं सगळं, खरं तर मी तुला हेल्प करू शकतो, पण कसं आहे हे देवाचं आहे आणि ह्याच्यामध्ये मी तुला हेल्प करून कसं चालेल उगीचच. तसं पण आईने सांगितलं आहे की हे सगळं जे आहे ते तू एकटीने करायचं आहेस, त्याच्यामध्ये तुला दुसरं कोणाची हेल्प नाही घ्यायची आहे असं म्हणून तर कृष्णा म्हणते तुम्ही एक काम करा, तुम्ही कशाला मला हेल्प करताय, तुम्ही अजिबातच मला मदत करू नका, तुम्ही फक्त मला सांगा, मी तसं तसं करते असं म्हणून तो तिला म्हणतो की ठीक आहे चालेल सांगतो. पण नंतर अचानकच तो म्हणतो की नाही नको, उगीचच ह्या सगळ्या गोष्टी जर आईला समजल्या तर तिला अजिबातच चांगलं वाटणार नाही ना, म्हणून त्यापेक्षा नको, त्यापेक्षा तू एक काम कर, तू तुझं तुझं कर आणि तुला जमेल गं, तुला मला माहिती आहे तुला जमेल, तसं पण तुला प्रत्येक गोष्ट ही जमते हे तुला माहिती आहे ना, असं म्हणून तो तिला सांगत असतो. पण कृष्णाही तिला म्हणते पण तुम्ही मला थोडं थोडं आणि वरवरचं सांगा ना, एवढं असं पूर्ण सांगू नका, मला काही गोष्टी सांगा ज्याच्यामुळे मी सगळ्या गोष्टी ह्या करू शकते असं म्हणून दुष्यंत हा तिला सांगायलाच जातो. पण इतक्यामध्ये तो म्हणतो की नाही नको, उगीचच जर ह्या सगळ्या गोष्टी आईपर्यंत गेल्या तर मला अजिबातच आईचा जो आहे तो ओरडा खायचा नाही आहे, म्हणूनच तुझं जे चाललं आहे ते तू कर असं म्हणून दुष्यंत हा किचनच्या बाहेर निघून जातो. आता कृष्णाला खूपच जास्त टेन्शन पडतं की आता दुष्यंत पण नाही, त्यासोबतच तिची बहीण पण नाही आहे, तर तिला असं वाटतं की मी काय बनवू आता, मला टेन्शन यायला लागलं आहे. त्यासोबतच ती आता विचार करते की नेमकं काय करू आणि तिथेच तिला तांदूळ आणि दूध दोन्ही पण गोष्टी सापडतात. दोन्ही गोष्टी सापडल्यास तिला असं वाटतं की हे जितके पण गोष्टी आहेत ह्यांच्यामध्ये मी काय बनवू म्हणून. त्यासोबतच इकडे बाळजाबाई ज्या असतात त्या गावकऱ्यांना आश्वासन देत असतात की तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासाठी नेहमी उभी आहे आणि हमेशा उभी राहील. कुठलंही काही जरी कार्य असलं तर मला पटकिनी बोलून घ्या, जर तुम्ही मला बोलवलं तर खरंच मी तुमच्यासाठी नक्कीच येईल. आणि हा जो मंदिराचा चोर आहे त्याला आपण लवकरात लवकर शोधून काढूया, कारण की असं आपल्या गावामध्ये चोरी होणं हे अजिबातच चांगली गोष्ट नाही आहे. आणि त्यासोबतच इथे तुमच्या सगळ्यांसमोर मी एक गोष्ट क्लिअर करतो, जर जो कोणी तो माणूस असेल त्याला मी ह्या गावाच्या बाहेर हाकलून देईल असं म्हणून बाळजाबाईंसमोर तो ह्या सगळ्या गोष्टी बोलत असतो. बाळजाबाईंना तर खूप आनंद होत असतो, कारण त्यांना माहिती असतं की ह्या सगळ्या गोष्टीमागे दुसरं कोणीही नसून त्याच आहेत म्हणून. पण त्यांनी उगाचच कृष्णाला स्वतःच्या ह्याच्यावरती फसवलेलं असतं असं म्हणून ते स्वतःच्याच मनाशी हसत असतात. त्यासोबतच देवीकडे पाहत असतात आणि देवीला म्हणत असतात की त्या कृष्णाने मला हरवलं आहे, त्या कृष्णेमुळं मीच मागे पडले सगळ्यांपेक्षा खरं तर, मला काहीही करून मला तिला या घराच्या बाहेर काढायचं आहे, तिला दुष्यंतच्या जवळ पण आणून द्यायचं नाही आहे. इकडे दुसरीकडे कृष्णा ही भांबवलेली असते. तिला असं वाटतं की आता एवढ्याशा गोष्टींमध्ये मी करणार तरी काय आहे म्हणून मला काही कळतच नाही आहे. हे दूध साखर हे कशासाठी आहे मला अजिबातच काही कळत नाही आहे. मला फक्त आणि फक्त टेन्शन आलं आहे की आता ह्याच्यामध्ये काय घालायचं आणि काय नाही म्हणून. ती सतत बोलत असते की देवी आई तूच मला मदत कर आणि तुझ्याशिवाय मी हे सगळं काय आहे ते करू शकत नाही, असं ती म्हणत असते. दुसरीकडे त्यांच्या वाड्याबाहेर ही जे बाळजाबाई आहे ती येते. मैनावती आणि बाळजाबाई एकमेकांशी बोलत असतात. इतक्यातच बाहेर दुष्यंत सरकार आणि त्यासोबतच त्यांचे वडील येतात. लगेचच दुष्यंत सरकार जे आहे ते म्हणतात की बाळजाबाई, मला खरं तर तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, ते इतकं इंटरेस्टिंग आहे की तुम्हाला अजिबातच बोर होणार नाही, असं म्हणून लगेचच बाळजाबाईंना तो त्याचा जो फोन आहे आणि त्या फोनमध्ये असलेला जो काही तो फोटो आहे तो पाहत असतो आणि त्यासोबतच त्या फोटोला पाहून म्हणतो की हिलाच आपण आता एवढं भारी प्रकारे अडकवायचं आहे की तुम्ही टेन्शनच घेऊ नका, असं म्हणून ते चौघचे चौघं त्या कृष्णाच्या विरोधात प्लॅन रचत असतात. आणि त्या प्लॅनमध्ये खरं तर ते लोकच असतात, कारण की त्यांनीच त्यांचा प्लॅन ह्या एक्झिक्यूट करायला चालू केलेला असतो. त्यासोबतच दुष्यंत जे काय म्हणतो त्याची आई ही तर होला होच देते, पण त्यासोबतच त्याचा जो बाप आहे तो पण होला होच देतो. तर दुष्यंत सरकार जे आहेत त्यांची इच्छा असते की काहीही करून त्या कृष्णाला आता तिच्या शिक्षा मिळायला हवी म्हणून. त्यासोबतच दुष्यंत आणि त्यासोबतच मैनावती हे बाळजाबाईंशी बोलतात आणि बोलतात की चला आता आपण आतमध्ये जाऊया, बघूया की नेमकं त्या महाराणीने केलं तरी काय म्हणून, असं म्हणून ते त्याला म्हणत असतात. तर बाळजाबाई जी आहे ते म्हणतात की हो चला जाऊया आपण, बघूया की नेमकं त्या कृष्णेने केलं तरी काय, असं म्हणून जे बाळजाबाई आहे ते मैनावतीसोबत आतमध्ये निघून गेलेले असतात. पण त्यांच्या मनामध्ये एक राग हा नेहमीच असतो की कृष्णामुळे मला खूप गोष्टी या गमवायला लागल्यात, मला खूप गोष्टींपासून हा तिच्यामुळे त्रास झाला आहे, लवकरात लवकर मला दुष्यंतला तिच्या आयुष्यातून काढायला हवं, नाहीतर ती दुष्यंतला स्वतःमध्ये गुंतवून ठेवेल आणि काही झाल्यास त्याचा पिछा काही सोडणार नाही असं म्हणून ते लोक आतमध्ये जातात. इथे दुष्यंत हा बाहेर सोफ्यावरच बसलेला असतो आणि तितक्यातच तिकडे गुरुजीसुद्धा पूजेसाठी आलेले असतात. गुरुजी हे पूजा जे आहे त्याचं सामान लावत असतात. तर इथे जो दुष्यंत आहे तो तर मजा घेत असतो आणि मनातच बोलत असतो की हिला तर काही येतच नाही, हिने काय असं बनवलेलं असेल, ही आता खरंच आईच्या माझ्या शिव्या खाणार आहे असं म्हणून जी बाळजाबाई आहे ती म्हणत असते की कृष्णेचं नैवेद्य बनवून झालं की नाही म्हणून. तर लगेचच तिची बहीण म्हणते की असू द्या, राहू द्या, एक काम करते मी जाऊन बघून येते की तिचं कुठपर्यंत आवरलं म्हणून. असं म्हणून बाळजाबाई म्हणते की हो जा, लगेचच बघ आणि बघ की नेमकं तिला काय पाहिजे नाही पाहिजे आणि त्यासोबतच तिचं आवरलं का म्हणून तिला सांगावं. गुरुजी हे बाहेर थांबलेत आणि फक्त आणि फक्त तिची आणि तिच्या नैवेद्याची वाट पाहतात असं म्हणून ती तिला सांगते की जा आतमध्ये बघ. इथे घरामध्ये सगळेजण हे तर वाट पाहत असतात की कृष्णा आता ही नैवेद्य घेऊन कधी बाहेर येते आणि पहिल्यांदाच तिने काहीतरी असं छान बनवलेलं असतं असं मात्र घरच्यांच्या सगळ्यांना असं वाटत असतं. त्यासोबतच जी मैनावती आहे ती तर उगीचच म्हणत असते की काय बनवलं हिनी काय माहिती, आता बघावं लागेल. आणि त्यासोबतच इकडे जो दुष्यंत आहे तो पण मजा घेत असतो, त्याला मजा येतच असते. तिची बहीण जी आतमध्ये तिला बघायला गेलेली असते तर लगेचच दुष्यंत हा गुरुजीकडे जातो आणि म्हणतो की गुरुजी वेळ संपवायची काही घाई वगैरे नाही आहे ना? तर गुरुजी म्हणतात की नाही, मला काही घाई बी नाही आहे. तर लगेचच दुष्यंत म्हणतो की नाही, हे मला असं वाटतंय की काय येईल नाही येईल म्हणूनच मी उगीचच तुम्हाला विचारून ठेवतोय असं म्हणून तो किचनकडे पाहत असतो. त्यासोबतच इकडे असलेली बाळजाबाई तिच्याकडे पण पाहत असतो. असं म्हणून लगेचच दुसरीकडे कृष्णा ही किचनमध्ये जी आहे ती तांदळाची खीर बनवत असते. तिची बहीण येते आणि तिला म्हणते की काय गं, तुला तांदळाची खीर ही कोणी शिकवली म्हणून. तर लगेचच जी कृष्णा आहे ती म्हणते की हे बघ, तू मला सगळ्या गोष्टी ह्या करायला शिकवल्यात, पण तांदळाची खीर जी आहे ती फक्त आणि फक्त माझ्या बाने मला करायला शिकवली आहे, ते पण लहानपणी. असं म्हणून ती तिच्या बासोबत घालवलेले क्षण, लहानपणाचे, दिवाळीची खीर खाता खाताची गोष्ट, सगळ्या गोष्टी ह्या तिला आठवायला लागतात. त्यासोबतच तिला एक गोष्ट मात्र माहिती असते की तिचा बा हा गरीब असतो म्हणूनच तिला काही घेऊन देत नसतो. पण एक मात्र तिला गोष्ट माहीत असते की ती ह्या जगातली त्यांच्यासाठी सगळ्यात लाडकी आणि आवडती पोर आहे असं म्हणून तो तिला सांगत असतो.
इथे लगेचच तो तिला म्हणतो की चल आपण दोघे मिळून आज तांदळाची खीर बनवूया. असं म्हणून लगेचच तिचा जो बाय आहे तो एक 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 आणि असे एक एक स्टेप करत करत तिला प्रत्येक जी गोष्ट आहे, प्रत्येक जो ड्रीम आहे तो सांगत असतो. सोबतच तो म्हणतो की दिवाळीमध्ये खीरपेक्षा भारी गोष्ट ही काहीच नाही. आपण तांदळाची जी खीर खातो त्याच्यामध्ये खूप जास्त प्रोटीनसुद्धा असतं आणि त्यासोबतच ती आपल्या आरोग्यासाठी पण चांगली असते. असं म्हणून लगेचच तो जो खीर आहे, खोटी खोटी खीर, ती त्या कृष्णाला भरवतो. कृष्णाला ती खोटी खीर खाऊनच खूप जास्त बरं वाटतं, कारण की तिच्या बाने तिला भरवलेलं असतं. हे सगळं ऐकून जी भक्ती असते तिला खूपच वाईट वाटतं. तिला माहिती असतं की बाच्या सगळ्या गोष्टी ह्या तर कृष्णेच्या नेहमी लक्षात असतात. असं म्हणून बा हे त्यांना खरं तर सोडूनच गेलेले असतात. इकडे सोबतच त्यांचा जो हा क्षण आहे तो कृष्णाला खूपच छान आणि आनंदाच्या प्रकाराने आठवू लागतो. तिला हे पण माहिती असतं की ती कशा तिच्या बाने तिला खीर भरवलेली होती आणि त्यासोबतच तिच्या बाने खीर भरवली म्हणूनच तिने पण कशी तिच्या बाला खीर भरवलेली होती. या सगळ्या गोष्टी कृष्णाला नव्याने आठवू लागतात. तिला कळतं की मी फक्त किचनमध्ये जेवण बनवायला नाही तर माझ्या सगळ्या जुन्या आठवणी ह्या ताज्या करायला आले. ह्या सगळ्या गोष्टी तर कृष्णाला माहितीच असतात. तर दुसरीकडे तिला माहिती असतं की ही जी तांदळाची खीर आहे ती भारीच झालेली असणार, कारण ही माझ्या बाने शिकवलेलं आहे मला. असं म्हणून तिला माहिती असतं की नेमकं ही खीर सगळ्यांनाच आवडेल. त्यासोबतच दुसरीकडे जी कृष्णा आहे ती तर किचनमध्ये जेव्हा खीर बनवत असते तेव्हा भक्ती तिला फक्त आणि फक्त एकच गोष्ट सांगते, ती म्हणजे काय गं कृष्णे, तुला मी इतकं सगळं शिकवलं पण तुझं लक्ष नसतं आणि तू इंटरेस्ट पण दाखवत नाहीस, पण इकडे कसं तुझं पूर्ण लक्ष असतं आणि सगळ्या गोष्टी ह्या तू करतेस, असं बोलून ती तिला चिडवत असते खरं तर. त्यासोबतच जी कृष्णा आहे ती अजिबातच चिडून घेत नाही. तिला असं वाटतं की ही काही येड्यावानी बडबडायला लागली आहे, उगीचच आता हिला घरी पाठवायला पाहिजे, नाहीतर ती इथं माझ्या सासरी राहून मलाच येड्यात काढेल. असं म्हणून कृष्णा जी आहे ती तांदळाची खीर सगळ्यांसाठी बाहेर घेऊन जाते आणि त्यासोबतच नैवेद्यासाठी देते. त्यासोबतच आजचा भाग जो आहे तो इथे संपतो.